डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला संलग्नित स्वातंत्र्यवीर गणपतराव इंगळे कृषी महाविद्यालय जळगाव जामोद येथील विद्यार्थ्यांच्या वतीने तालुक्यातील सुनगाव येथे ग्रामीण कृषी कार्यानुभव कार्यक्रमादरम्यान जनावरांचे तोंडखुरी, पायखुरी, जंतू निर्मूलन, गोचीड, गोमाशा निर्मूलन, आरोग्य तपासणी व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. पशुधनाचे संगोपन करत असताना वेळेत प्रतिबंधात्मक लसीकरण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जनावरांमध्ये प्रामुख्याने बाह्य परोपजीवी आणि दुसरे शरीरांतर्गत आढळणारे परोपजीवी जंत असे दोन प्रकारचे परोपजीवी आढळतात. बाह्य परोपजीवीमध्ये सर्व प्रकारच्या कीटकवर्गीय गोचीड, माशा, गोमाशा, पिसवा तसेच खरूज या कीटकांचा समावेश असतो. जनावरांच्या या विविध आजारांसंदर्भात या शिबिरामध्ये मार्गदर्शन करून पशुपालकांच्या जनावरांचे लसीकरण करण्यात आले. सदर कार्यक्रमास डॉक्टर मोरे, पशुचिकित्सालय सुनगाव, डॉक्टर विनोद जाणोदकर, डॉक्टर काळपांडे, डॉक्टर जाधव, डॉक्टर शेख यांच्यासह सुनगावचे सरपंच रामेश्वर अंबडकर व ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.